सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
भिवंडी तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना अन्नधान्य वाटप कार्यक्रम दिनांक पंधरा जून रोजी शनिवारी भिनार जकातनाका, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथे महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार तसेच शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे ग्रामीण कार्याध्यक्ष तथा संस्थापक अध्यक्ष आदिम ग्रामीण सह पतसंस्था मर्यादित ठाणे व अध्यक्ष जनकल्याण आदिवासी सामाजिक संस्था माननीय श्री महादेव आंबो घाटाळ साहेब यांच्या वतीने भिवंडी तालुक्यातील मौजे पोगाव, कांबे, वळणाचा पाडा, पारिवली, नांदिठणे, अलखिवली, वडवली, कवाड, कासपाडा या गावातील दोनशे ज्येष्ठ वरिष्ठ बांधवांना मोफत अन्नधान्य वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी प्रमुख उपस्थित मान्यवर श्रमिक मोर्चा अध्यक्ष माननीय श्री मंदार घाणेकर, अशोक भोईर चिंचिवली, रवींद्र भोईर अवलोटे, भिनार ग्रामपंचायत सरपंच भरत घाटाळ, सोनाळे ग्रामपंचायत माननीय उपसरपंच अनिल भेकरे, सुभाष घाटाळ, सुरेश जाधव, योगेश गुळवी, विशेष कार्यकारी अधिकारी सूरज मानकर, पिळंचे ग्रामपंचायत माननीय सरपंच हनुमान बेंदर, भगवान धोडी, अनिल आघात, इतर कार्यकर्ते उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.